तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आणि akole तालुक्यातील तमाम आम जनतेच्या वतीने तहसील कचेरीवर महाराष्ट्र सरकारच्या काही जुलमी धोरणांचा धिक्कार आणि निषेध करण्यासाठी आपण हे आंदोलन या ठिकाणी करतो आहोत. या ठिकाणी तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारला एक निर्वाणीचा इशारा देण्यासाठी या तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं भूमिका घेतली की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीसांचं सरकार जे काही शेतकरी विरोधी धोरणं घेतंय, जे काही सामान्य लोकांचा आवाज दाबण्याचं काम करतंय, जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली लोकशाहीची क्रूर थट्टा चालवलेली आहे आणि जनसुरक्षा सारखा एक असा विषय की जो या देशातले आणि महाराष्ट्रातले लोक काळा कायदा म्हणून पाहतायत, तो काळा कायदा महाराष्ट्रामध्ये विधिमंडळात बहुमताच्या जोरावर मंजूर करून तो आमच्या छाताडावर लादण्याचं काम हे सरकार करतंय. मित्रांनो, हा फार महत्वाचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व विरोधी पक्षांनी भूमिका घेतलेली आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये हा काही जनसुरक्षा कायदा आहे, पब्लिक सिक्युरिटी बिल हा हाणून पाडायचा. या महाराष्ट्रातले सर्व डावे पक्ष पवार साहेबांसहित उबाठा, शिवसेना, अन्य सर्व विरोधी पक्ष सर्व एकजटून या विधेयकाला सध्या विरोध करतायत. मित्रांनो, हा विषय आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यायचा आहे. आपण भारतीय संविधान मान्य करतो. भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये देशाची लोकशाही आणि राजकीय व्यवस्था चालते. हे सगळं असताना महाराष्ट्रात मात्र देवेंद्र फडणवीसांचं महायुतीचं सरकार असं एक धोरण आणू पाहते की ज्याच्यामुळं तुमच्या आमच्या उद्याच्या काळामध्ये जो लोकशाहीनं आम्हाला संविधानानं अधिकार दिलाय तो संविधानानं दिलेला अधिकारच संपून टाकण्याचं धोरण या जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत येत आहे. याच्यामध्ये जर तुमच्या उदाहरणार्थ आता शक्तीपीठ हायवे चाललेला आहे, या शक्तीपीठ नागपूर ते गोवा या शक्तीपीठ हायवेच्या माध्यमातून लाखो लोकांच्या जमिनी जात आहेत सुपीक. या जमिनी जात असताना त्या ठिकाणचे शेतकरी त्याला विरोध करतायत. ते म्हणतायत की हा हायवे इथून जाऊ नये, याची आवश्यकता नाही, कारण आमच्याच पैकी शेतकरी बांधवांच्या शेकडो एकर लाखो एकर जमीन त्यामध्ये सुपीक पट्टा जातोय. आमचे गोरगरीब शेतकरी त्याला विरोध करताय. जनसुरक्षा कायद्यामध्ये काय तरतूद होणार आहे? जर तुम्ही तुमच्याच हक्कांसाठी तुमच्यावर जर कोणी अन्याय केला त्याच्या विरुद्ध जर तुम्ही बोलले तर तुम्हाला थेट जेलमध्ये डांबलं जाईल. तुम्हाला कोणत्याही प्रकारची तक्रार, तुमची तक्रार घेतली जाणार नाही, अशी त्याच्यामध्ये तरतूद आहे. मित्रांनो, अनेक आंदोलनं करणारी आपण माणसं आहेत. सरकार ज्या ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये धोरणं घेतं आणि त्या धोरणांच्या विरोधामध्ये जेव्हा तुम्ही आणि आम्ही लढायला जाऊ, त्याच्या विरुद्ध आवाज उठवायला जाऊ, त्यावेळेला सरकार म्हणतंय या जनसुरक्षा कायदा अंमल झाल्याच्या नंतर तुम्हाला हे आंदोलन करता येणार नाही. या आंदोलनामध्ये जर तुम्ही काही बेकायदेशीर अनलॉफुल ऍक्टिव्हिटी केली तर आम्ही आमच्या मनमर्जीनं तुम्हाला जेलमध्ये टाकू, तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार राहणार नाही. म्हणजे इतकं घातक जुलमी हिटलरशाहीच्या राजवटीमध्ये सुद्धा असे कायदे नव्हते, अशा प्रकारचा कायदा या जन याच्यामध्ये सामावलेला आहे. त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे, तमाम विरोधी पक्षांची भूमिका आहे की कोणत्याही परिस्थितीत हा काळा कायदा हाणून पाडायचा. या महाराष्ट्रामध्ये हा कायदा चालणार नाही. कारण रौलेट कायदा ब्रिटिशांनी त्यावेळेला आणला होता स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये. या रौलेट कायद्याला सुद्धा त्या कायद्याच्या तरतुदी आणि जनसुरक्षा विधेयकामधल्या तरतुदी या एक समान आहेत. त्या शोषण करणाऱ्या आहेत. गरिबांचे मूळ हक्क, आंदोलनाचा मूळ गाभा त्याच्यामध्ये दिसत नाही, तुम्हाला अधिकार उरत नाही, अप्रत्यक्षरित्या ती हुकुमशाही आहे. असा घातक कायदा हा सरकार आणू पाहतोय, त्याच्या विरुद्ध आता एकजूट करण्याची वेळ आलेली आहे. आणि आजचं आंदोलन सुद्धा त्याची नांदी आहे. फक्त अकोल्यात नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी तालुक्या तालुक्यांमध्ये हे आंदोलन आता पेटणार आहे. रौलेट कायदा जसा आणला होता त्याच्यामध्ये एक नवा जुलूम होता, त्याच्यामध्ये मूलभूत अधिकारच संपून टाकायचा विचार ब्रिटिशांचा होता. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातलं भाजप सरकार त्या दिशेनं पावलं टाकतंय. हा धोका वेळीच ओळखावा लागेल. मित्रांनो, हा झाला एक बाजू. दुसऱ्या बाजूनं काल तुम्ही सर्वांनी पाहिलंय की महाराष्ट्रातली चौदा कोटी लोकसंख्या आहे. या चौदा कोटी लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करायला प्रत्येक तालुक्यातून आमदार आपण पाठवतो. आपल्या तालुक्यात चार लाख लोक आहेत. चार लाख लोकांचं प्रतिनिधित्व कुणीतरी एक आमदार करतो. अशाच प्रकारचं नेतृत्व जितेंद्र आव्हाड साहेब, जे महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाचा आवाज आहे, आम जनतेच्या गरीब माणसांचा आवाज आहे, त्यांच्यासाठी विधिमंडळात भांडतायत. परंतु या सरकारमध्ये मुजोर असलेले आमदार गोपीचंद पडळकर, त्या दिवशी तुम्ही सर्वांनी टेलिव्हिजनवर टीव्हीवर पाहिलेलं आहे कशा पद्धतीनं धक्काबुक्की करतायत, दमबाजी करतायत, दादागिरी करतायत. हा सरकारला आलेल्या मस्तीचा परिणाम सरकारच्या मधील हे आमदार आहेत. आणि अशा प्रकारची लोक जर विधिमंडळामध्ये हैदोस घालत असतील तर मला सांगा, या चौदा कोटी महाराष्ट्रातल्या लोकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांचे त्या ठिकाणी ज्या भावनेनं त्यांना निवडून दिलंय त्या भावनेची काय सुरक्षितता आहे, विधिमंडळाची काय गरिमा आहे? अरे विधिमंडळाला आपल्या एक परंपरा राहिलेली आहे. विलासराव देशमुखांपासून, गणपतराव देशमुखांपासून, शरद पवार साहेबांपासून, एन डी पाटलांपासून, कॉम्रेड माधवराव गायकवाडांपासून एक वेगळी अशा प्रकारची गरिमा राहिलेली आहे की त्या विधिमंडळाकडे पाहिल्यानंतर लोक तासन तास ही लोक विधिमंडळात बोलायची, त्यांची भाषणं महाराष्ट्राच्या हिताची असायची, विरोधी पक्षाचा आवाज सरकारमध्ये ऐकून घेतला जायचा. परंतु आता तो काळ संपत चाललेला आहे. या घटना त्याच दिशेने चाललेल्या आहेत. म्हणून त्या दिवशी आपल्या सर्वांचे पक्षाचे नेते आणि आमदार रोहितदादा पवार यांनी अशाच प्रकारचा विरोध केला होता की त्या ठिकाणी त्यांच्यावर लगेच केस दाखल करण्यात आली. अशा प्रकारचं विरोधी पक्षाच्या आमदारांचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार करतंय, त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो आहोत. मित्रांनो, या ठिकाणी सुनीताताई भांगरे बसलेले आहेत. काल तुम्ही पाहिलेलं असेल अनेक चॅनलवर तिरड्यामध्ये एक घटना घडली. आपल्या akole तालुक्यामध्ये जर महिला आणि मुली सुरक्षित नसतील तर तो तालुका कोणत्या दिशेनं चाललाय याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. रात्रीची घटना होती, त्या मुलींचा तो रडण्याचा आवाज, ती भयानक परिस्थिती, गेले अनेक दिवस त्या ठिकाणी चुकीचं अशा प्रकारचं वर्तन त्या मुलींबरोबर चालू होतं. त्यांनी आपल्या नेत्या सुनीताताई भांगरेंना फोन केला. सुनीताताई भांगरे तात्काळ त्या ठिकाणी गेल्या, त्या मुलींना त्या ठिकाणी आधार दिला, त्यांना घेऊन आल्या आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर केस दाखल केली. एका बाजूने हा सगळा प्रकार कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेत आणि हे सरकार मात्र हातावर हात घेऊन बसलेलं आहे. अशा सरकार आम्हाला नकोय. आम्हाला सरकार ते पाहिजे जे सरकार गरिबांचा विचार करतो, शेतकऱ्यांचा विचार करतो. हेच अजितदादा पवार आहेत जे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी घोषणा केली होती की आमचं सरकार आल्याच्या बरोबर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, सर्व कर्ज माफ करून टाकू. तो शब्द त्यांनी पाळला नाही. त्या शब्दापासून हे सरकार लांब पळतंय, अजितदादा लांब पळतायत, म्हणून हे सरकार शेतकरी आणि सामान्य विरोधी विरोधी सरकार आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.